चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण हे सुक्के झिंगे घेतलेत मी. आता याला भाजून स्वच्छ धुवून घेणार आहे. कढई तापाय ठेवली. दोन दोडके, दोन कांदे, एक टमाटा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक लसूणची पेस्ट, याची भाजी बनवणार आहोत आपण. दोडका वगैरे चिरून घेते, तोपर्यंत छानसं हे भाजून धुवायचं आपल्याला स्वच्छ. हे बघा छानसं भाजून झालंय. आता याला मी धुवून घेणार आहे काढून. ते भाजून उस्तर बघा सगळं कट करून झालंय. आता आपण फोडणी करत आहोत. कढई गरम आहे, आता टाकणार आहोत तेल. दोन पळ्या तेल. हे बघा थोडेसे जिरे टाकते, लसूण, त्यासोबत आपण टाकणार आहोत कांदे, छोटे छोटे दोन कांदे घेतले. आता ह्याला छानसं लाल करून घेणार आहोत, जास्त नाही, नॉर्मल. हे बघा कांदा छानसं लाल झालाय. आता टाकत आहोत आपण एक टमाटर, थोडंसं मीठ, अद्रक लसूणची पेस्ट आहे थोडीशी टाकते, कोथिंबीर. आता मसाला ॲड करत आहोत. घरचा काळा मसाला आहे, धना पावडर, हळद, लाल तिखट, हिंग. त्याला छान परतून घेणार आहोत. आता टाकणार आहोत दोडका. हे पण छानसं दोन मिनिटं परतून झाले. आता याच्यामध्ये टाकत आहोत आपण सुकट किंवा बोंबील, झिंगा, आम्ही झिंगा म्हणतो, टाकत आहे. स्वच्छ भाजून स्वच्छ धुवून घेतले मी दोन ते तीन पाण्याने. बारीक बारीक खडे वगैरे राहते त्यामुळं. आता आपण याच्यात पाणी नाही टाकणार आहोत, वाफेवरच करणार आहोत.
हे बघा, मिठाचं पाणी सुटतंय. अजिबात एक थेंब पाणी नाही टाकायचं आपल्याला. दोडका वगैरे वाफेवर शिजतो, त्यामुळं काय टेन्शन नाही. त्याला एक दहा मिनटं एकदम मंद आचेवर झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, पाच मिनटं झालेलं आहे. मी थोडंसं परतून घेणार आहे. बघा, पाण्याची गरजच नाही पडणार याला. अजून पाच मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आपली भाजी होईल रेडी खाण्यासाठी. हे बघा, गॅस बंद केलाय, आपली भाजी झाली रेडी. आता टाकत आहोत आपण राहिलेली कोथिंबीर. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी झाली रेडी. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत.